नमस्कार मंडळी, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे शेताला. शेतामध्ये जाऊन थोडीशी भाजी आणणार आहे. तर आज मी फांदीची भाजी आणणार आहे आणि त्यापासूनच तुम्हाला मुटके बनवून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी आलेले आहे शेतामध्ये. इथे आहे आपला मूग आणि मुगा शेजारीच उडीदसुद्धा आहे. तर छान असा मूग आणि उडीद आहे. मुगाला शेंगा आलेल्या आहेत, उडदाला सुद्धा शेंगा आलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे शेंगा आलेल्या आहेत. तर मला शेतातील हिरवीगार पिके आणि इथलं वातावरण खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का ते नक्की कमेंटद्वारे कळवा. खूप छान असं वातावरण आहे, हिरवीगार पिके आहेत आणि कालच इथे भरपूर असा पाऊससुद्धा झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता फांदीची भाजी आहे. तर शेताच्या बांधावरती अशा प्रकारे फांदीच्या भाजीचा वेल आहे. तर इथे वेलाची आपल्याला पानं तोडून घ्यायची आहेत. पानं तोडून मी इथे घरी आणलेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी पानं तोडून आणलेली आहेत. आता त्याची जी देठ आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. देठं काढून झाल्याच्यानंतर आपल्याला ही भाजी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर ही भाजी मी बारीक कट करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी भाजी कट करून घेतलेली आहे. एकदम आपल्याला बारीक भाजी कट करून घ्यायची आहे. इथे मी एक वाटण तयार केलेलं आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि थोडासा लसूण घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी पिठं घेतलेले आहेत. 1 वाटी बाजरीचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकून थोडीशी पाव चमचा हळद टाकून भाजी टाकायची आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण करायचं नाही. हाताला थोडंसं तेल लावून लगेचच आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहेत. हे पीठ आपल्याला भिजून द्यायचं नाही. मळून झालं की लगेचच आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता थोडासा मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बोटांनी दाबून अशा प्रकारे आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला मुटका तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर दोन बोटांनी दाबून आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मुटके करून घ्यायचे आहेत.
तर खूप छान असे फांदीच्या भाजीचे मुटके तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. प्रत्येक रानभाजीमध्ये काही ना काहीतरी गुणधर्म असतो, त्यामुळे रानभाज्या आवश्यक हव्या. आमच्या इकडं याला रानमेवासुद्धा म्हणतात. तर तुम्ही पाहू शकता छान असे आपले मुटके तयार झालेले आहेत. हे मुटके घरातील सगळ्यांनाच प्रचंड आवडतात. तर नक्की करून पहा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा मुटक्याचा व्हिडिओ कसा वाटला ते. तर इथे आपले मुटके सगळे बनवून झालेले आहेत. आता हे मुटके आपण वाफवून घेणार आहोत. तर हे मुटके तुम्ही शिजवूनसुद्धा घेऊ शकता किंवा वाफवूनसुद्धा घेऊ शकता. इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मुटके ठेवायचे आहेत. तर इथे मुटके ठेवून झालेले आहेत. इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्यावर आपल्याला चाळण मांडून त्यावर झाकण ठेवून हे मुटके 7 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर खूप छान असे मुटके तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला मुटके कसे वाटले ते. तर इथे आपले मुटके वाफवलेले आहेत. तर मुटके खाण्यासाठी तयार झालेले आहेत. खूप छान असे हे मुटके तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.